एकदा एक युवक स्वामी विवेकानंदांकडे गेला आणि म्हणाला, स्वामीजी, मी खूप थकलोय, खूप वैतागलोय. इतका प्रयत्न करूनही यश काही हाती लागत नाही. स्वामी म्हणाले, अरे यश तर तुझ्या आजूबाजूलाच आहे. बरं, एक काम कर, हा माझा श्वान म्हणजे कुत्रा घेऊन जा आणि त्याला फिरवून आण. जवळजवळ 1-1.5 तासाने तो युवक त्या श्वानाबरोबर परत आला. तो युवक ताजातवाना होता, पण श्वान मात्र थकलेला दिसत होता. स्वामींनी विचारलं, हा श्वान इतका का थकलाय? युवक म्हणाला, अहो याने फार फिरवलं, या गल्लीतून त्या गल्लीत, या रस्त्यावरून त्या रस्त्यावर, त्यामुळे तो स्वतः दमला असेल, थकला असेल. स्वामी म्हणाले, तुझ्या मगाच्या प्रश्नाचं उत्तर आता देतो. अरे तू सुद्धा इतरांच्या मागे विचार न करता असाच फिरतोयस, तुझं ध्येय मात्र विसरतोयस. तुझं ध्येय लक्षात घे आणि त्याच्या मागे तू लाग, म्हणजे तुला यश नक्की मिळेल. स्वामी विवेकानंदांचं हे उत्तर ऐकून युवकाला खूप मोठं समाधान मिळालं आणि त्याने विचारलेल्या प्रश्नाचं उत्तरही मिळालं.